फक्त वाईट काय वाटलं माहिती आहे का?
कळतंय मला तेवढी जाणीव आहे, कळतंय पण
अहो, एवढ्या 8 पोरी असून एक पोरगी जर त्यांच्या अंत्यविधी करू शकत नसेल ना, ही खूप वाईट गोष्ट आहे तुम्हाला सांगतो.
पण मला कळतंय तेवढं जाणीव आहे तेवढी मला माहित आहे का? मला जाणीव आहे तेवढी.
सोलापूर शहर जवळच असलेल्या मोहोळ तालुक्यातील वडवळ या ठिकाणी एका आजीचं वृद्धापकाळाने निधन झालं. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित आजीला एकूण 8 मुली, मुलगा मात्र नव्हता. 8ही मुली चांगल्या घरच्याच, जावई नातवंडे असा परिवार या आजीला होता. मात्र वृद्धापकाळाने निधन झाल्यानंतर या आजीचं अंत्यसंस्कार करण्यासाठी 8 पैकी एकही मुलगी किंवा जावई पुढे आला नसल्याची माहिती मिळाली आहे. त्यामुळे या आजीवरती अंत्यसंस्कार करण्यासाठी प्रार्थना फाउंडेशनने पुढाकार घेत सोलापुरातील मोदी स्मशानभूमी या ठिकाणी या आजीवरती अंत्यसंस्कार केले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या अंत्यसंस्काराच्या वेळेस देखील 8ही मुलीपैकी एकही मुलगी अंत्यसंस्काराच्या वेळी स्मशानभूमीत आली नसल्याची माहिती मिळाली आहे. आजीवरती अंत्यसंस्कार करताना प्रार्थना फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांना ढसाढसा रडू कोसळल्याचं देखील पाहावयास यावेळी मिळालं आहे.